महानगर गॅसची वाहिनी टाकत असताना ठाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या जुन्या जलवाहिनीला भगदाड पाडण्यात आलं. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळेच ही जलवाहिनी फुटली असून त्यामुळे ठाण्यात कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या टंचाईला संबंधित ठेकेदार जबाबदार असल्यानं त्याच्यावर तसंच कारवाई न करणारे कार्यकारी अभियंता हणमंत पांडे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं केली आहे. एक हजार मिलीमीटर व्यासाची पिसे ते टेमघर परिसरातील जुनी सिमेंटची पाईपलाईन भिवंडी बायपासजवळ रांजनोली गाव या भागातील जुन्या सिमेंटच्या एक हजार मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीजवळून महानगर गॅसची नवीन लाईन टाकण्याचं काम सुरू होतं. या कामादरम्यान ड्रिलिंग करत असताना मुख्य जलवाहिनीला भगदाड पडलं आणि मोठी गळती सुरू झाली. या घटनेमुळे गेल्या पंधरा दिवसांपासून ठाणे शहरातील नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित असून पाणी टंचाईला सामोरं जात आहेत. या प्रकरणी डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष राजेश कदम यांनी पालिका आयुक्तांना पत्र देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याबाबत पत्रकारांशी बोलताना राजेश कदम म्हणाले की ही घटना घडून पंधरा दिवस उलटले तरी संबंधित ठेकेदारावर अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही किंवा ठोस कारवाईही झाली नाही. या प्रकरणात तात्काळ लक्ष घालून जलवाहिनीची दुरुस्ती युद्धपातळीवर पूर्ण करावी, तसंच ज्या कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे ही हानी झाली आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून दंडात्मक पावलं उचलावीत. त्यासोबतच अजून कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्यास विलंब करणाऱ्या आणि या जलवाहिनीतून होणाऱ्या पाणीचोरीला पाठीशी घालणारे कार्यकारी अभियंता हणमंत पांडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.